नमस्कार, तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर त्या जिल्ह्यांची यादी इथं आपण इथं पाहणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती निधी इथं वितरित करण्यात आलेला आहे, तुमच्या जिल्ह्यांसाठी किती निधी आलेला आहे, त्याचप्रमाणे जे की या पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू केलेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पहिलं जो यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, कोणता आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर त्यामधील आहे बीड, लातूर, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, एकूण 7 जिल्हे आहेत जे की छत्रपती संभाजी विभागामधील. तर या 7 जिल्ह्यात जे की मी तुम्हाला जिल्हे सांगत आहे तर या जिल्ह्यांमध्येच भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहिला जो विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, तर त्यामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील 3,58,612 शेतकऱ्यांच्या 3,88,000, त्यानंतर 101.13 हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना जे की 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपये तर किती मिळालेलं आहे छत्रपती संभाजीनगर विभागामधील 7 जिल्ह्यांसाठी. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार रुपये एवढा निधी आलेला आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर अमरावती विभाग, अमरावती विभागामधील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम, तर यामध्ये 5 जिल्हे आहेत. जे की अमरावती विभागामध्ये किती जिल्हे आहेत? 5 जिल्हे. तर त्या जिल्ह्यांसाठी जिल्ह्यातील 1,07,615 शेतकऱ्यांच्या 1,39,000, त्यानंतर 438.23 हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या जी की भरपाईची रक्कम त्यांना आता 131 कोटी 56 लाख 47 हजार. किती? अमरावती विभागासाठी 131 कोटी 56 लाख 47 हजार. तर त्यामध्ये वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अकोला. तर आता बरेच जणांचे कमेंट्स येईल की आमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झालेले नाही. तर वाटप सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाला भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता. त्यानंतर येते नागपूर विभाग. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या डीबीटी खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे तुमचे पाठवलेले आहे. त्यानंतर नागपूर विभाग, तर त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली. किती आहे नागपूर विभागामध्ये? 4. तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यातील 3931 शेतकऱ्यांच्या 7000 त्यानंतर 698.25% क्षेत्रातील पिकांच्या नुकसान भरपाईपोटी त्यांना 7,51,75,000 रुपये. किती नागपूर विभागासाठी? तर त्यामध्ये 7,51,75,000 रुपये. त्यामध्ये गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर त्या या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर येते आपलं पुणे विभाग. तर त्यामध्ये सोलापूर व सांगली कोण दोनच जिल्हे आहे पुणे विभागामध्ये, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील 88,143 शेतकऱ्यांच्या 70,000 त्यानंतर 118 418.89 क्षेत्रातील पिकांच्या भरपाईसाठी तर त्यासाठी 103,37,20,000. तर सोलापूर आणि सांगलीसाठी जे काही आलेलं आहे 103,37,20,000 रुपये एवढा निधी. त्यानंतर येते आपला नाशिक विभाग. नाशिक विभागामधील नाशिक, जळगाव, अहिल्यानगर तीनच आहे नाशिक विभागामधील. तर त्यांसाठी निधी आलेला आहे 59 कोटी 36 लाख 13 हजार रुपये. तर आता जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे नाशिक, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यातील 53,865 शेतकऱ्यांच्या 50,629 हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसान भरपाईपोटी त्यांना 59 कोटी 36 लाख 13 हजार रुपये एवढा निधी वितरित. तर आता यामध्ये कोकण विभाग, तर कोकण विभाग जे आहे यामध्ये ठाणे आणि पालघर दोनच आहे. कोणकोणते आहे? ठाणे आणि पालघर. तर जिल्ह्यातील 11 शेतकऱ्यांच्या 11 शेतकरी यामध्ये 11 शेतकऱ्यांच्या 25.33 हेक्टर क्षेत्रातील जे काही भरपाईसाठी 2,16,000 रुपये आलेले. किती आलेले आहे? 2,16,000. तर आपण विभाग पाहिलेले यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग, कोकण विभाग आणि नागपूर विभाग. तर जिल्ह्यांची यादी आपण एकदा चेक करून घेणार आहोत. तर या जिल्ह्यातच वाटप होणार आहे. बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, सोलापूर व सांगली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता दुसऱ्या जिल्ह्यांबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम तुमच्या जिल्ह्यांमध्ये किती जमा झाली कमेंट करून नक्की सांगा. Thank you.